G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराज यांची रथयात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध असणारी कर्जत येथील गोदड महाराज यांची रथयात्रा आज कर्जतमध्ये सुरू झाली आहे. या निमित्ताने भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या रांगा लावल्या होत्या. हजारोच्या संख्येने भाविक पहाटेपासूनच दर्शनासाठी आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. या पार्श्वभूमीवर मंदिराच्या आतमध्ये असणाऱ्या अन्नछत्र मंडळाच्या वतीनं येणाऱ्या हजारो लाखो भाविकांसाठी या ठिकाणी खिचडीच्या प्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने 1000 किलो साबुदाणा, 500 किलो शेंगदाणे, 500 किलो बटाटा आणि गावरान तूप याचा वापर या खिचडीसाठी केलेला आहे. आणि सकाळी 6 वाजल्यापासूनच येणाऱ्या भाविकांसाठी या प्रसादाचं या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला आहे. आपण या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या खिचडीच्या फराळाचं आयोजन अन्नछत्र मंडळाच्या वतीनं कसं करण्यात आलं आहे, या ठिकाणी उपस्थित असणारे राज्यभरातून आलेले भाविक यांना याबाबत काय वाटतं याचा या ठिकाणी अहवाल घेतला आहे. मागील 2 वर्षांपासून हे अन्नछत्र मंडळ मंदिराच्या पाठीमागील बाजूस सुरू असून या ठिकाणी नित्यनियमाने रोज येणाऱ्या भाविकांना प्रसाद दिला जातो आणि त्याचं स्वरूप दिवसेंदिवस मोठं होत आहे. पाहूया आपण या ठिकाणी या अन्नछत्र मंडळाचा यावर्षी काय उपक्रम आहे. रामकृष्ण हर. आज कर्जत येथील संत सद्गुरू गोदड महाराज यांची रथयात्रा. या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण पाहिलं तर अन्नछत्र मंडळ जे मंदिराच्या आतमध्ये आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांसाठी खिचडीच्या फराळाचं आयोजन केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर सकाळी 7 वाजल्यापासून आता जवळपास 9:30 वाजलेत, 2.5 तास झालं अखंडपणे प्रत्येक येणाऱ्या भाविकाला या ठिकाणी खिचडीचा प्रसाद आज एकादशीच्या निमित्ताने देण्यात येतो. कर्जतमध्ये राहणारा पंचकृषीतला प्रत्येक भाविक आज एकादशीचा उपवास करतो आणि अशा पद्धतीचे या उपवासाचं औचित्य साधून या ठिकाणी येणाऱ्या लाखो भाविकांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. अन्नछत्र मंडळाचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य आपल्या समवेत आहेत. आपण त्यांना या ठिकाणी विचारणार आहोत की काय काय कार्यक्रमांचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं.
प्रथमतः 5 वाजता प्रसाद दाखवण्यात आला. प्रसाद दाखवल्यानंतर 5 वाजून 10 मिनिटांनी जे प्रसाद वाटप चालू झालंय ते संध्याकाळी ज्यावेळेस रथ माघारी येईल, जागेवर पोचल मंदिरात, त्यावेळेस सर्व भाविकांना प्रसाद वाटप करून नंतरच प्रसाद आम्ही थांबवणार आहोत. आणि सकाळ धरून जवळपास 3 डिक्या ह्या मोठ्याल्या या मागे दिसतात, यातल्या 3 डिक्या
दाखवूया आपण थोडं प्रेक्षकांना. अशा पद्धतीचं हा हे सांगा की माहिती सांगा.
अशा प्रकारच्या ह्या 3 डिक्या या आता 3 डिक्या उडलेल्या आहेत आणि 2 डिक्या तयार आहेत आणि बाकीचा प्रसाद तयार करायचा चालूच आहे. हे अखंड चालू राहणार आहे प्रसाद. जोपर्यंत रथ जागेवर येत नाही तोपर्यंत अखंड प्रसाद अन्नछत्र मंडळाच्या वतीने चालू राहणार आहे. आणि अन्नछत्र मंडळास देणगी दिलेल्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पहाटे 5 वाजता पूजा करण्यात आली, त्यानंतर ह्या महाप्रसादाचं या ठिकाणी खिचडीच्या वाटप सुरू आहे. अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष शशिकांत दादा पाटील आहेत. काय काय नियोजन आहे, किती खिचडी तयार करण्यात आली, काय काय साहित्य वापरण्यात आले आणि काय वाटतं एकूणच सगळ्या रथयात्रेच्या निमित्त?
आज या ठिकाणी श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ यांच्या वतीने 1000 क्विंटल साबुदाणा, 500 किलो शेंगदाणे, 500 किलो बटाटे या पद्धतीने आणि तूप, गावरान तूप या पद्धतीने याचा वापर करून हा महाराजांचा महाप्रसाद बनवण्यात आलेला आहे साबुदाणा खिचडी. तर सकाळपासून 5 वाजल्यापासून हे प्रसादाचं वाटप चालू आहे. अनेक देणगीदार, बाहेरचे भाविक लोक, कर्जत शहरातील सर्व बाहेर राहणारे पाहुणे रावळे सर्व इथं येऊन या प्रसादाचा लाभ घेत आहेत आणि इथून पुढेही रथ येईपर्यंत प्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा अशी मी अन्नछत्र मंडळाच्या वतीने विनंती करतो.
काय विशेष तयारी आज काय याच्या कार्यक्रमासाठी केली आहे?
कार्यक्रम 5 वाजता सुरू झाला आहे. नैवेद्य दाखवून आपण का प्रसादाला, महाप्रसादाला सुरुवात केली. परंतु प्रथमतः मी एक सांगेल की कर्जत शहरात सद्गुरू गोदड महाराजांच्या पावनभूमीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे आम्ही श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि सर्व भाविकांना असे आवाहन करतो की आल्याच्या नंतर दर्शन घेतल्यानंतर महाप्रसाद घ्यावा. आमचं हे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आम्ही थोडं कमी केलं होतं, 11-12 वाजेपर्यंत चाललं. ह्या वर्षी मात्र आम्ही रात्री 12पर्यंत रथ येईपर्यंत नियोजन केलेलं आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की अन्नछत्र मंडळाच्या वतीनं हा अशा पद्धतीचा चांगला उपक्रम राबवण्यात आला आहे. या ठिकाणी महाप्रसाद घेणारे काही जण आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी अन्नछत्र मंडळाच्या वतीनं या फराळाचं आयोजन केले, काय वाटतं तुम्हाला?
सांगा ना.
सांगा, बोला.
नाही, दरवर्षीप्रमाणे चांगलं आहे सगळं. यावर्षी पण उत्साह आहे रथ उत्सवाचा आणि आनंदच आहे, सगळं चांगलं आहे.
चांगला उपक्रम वाटतो. तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतो, चांगलं.
हा, सर्व भाविकांची व्यवस्था केली आहे फराळाची.
खूप सगळ्यांची आणि खूप छान, खूप खूप छान उपक्रम चांगला आहे.
छान उपक्रम आहे. काय वाटतं?
उत्कृष्ट नियोजन असंच दरवर्षी असतंय आणि या जास्तीत जास्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन कर्जत तालुक्यामार्फत करण्यात येत आहे.
काही महिला भाविक आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. ताई, या ठिकाणी अन्नछत्र मंडळाच्या वतीनं खिचडीचं आयोजन केलं, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतं.
बरं, आज एकादशी बी घडती आणि बरं,
हा, एकादशी पण आहे आज, खूप छान वाटलं.
तुम्ही कुठल्या गावात तुमचं?
आम्ही नगरचे.
नगरचे, खास दर्शनासाठी आलात.
हा.
ताई, काय वाटतं इथं कार्यक्रमाचं आयोजन केलं?
खूप छान केलेलं आहे.
तुम्ही कुठून आला?
कर्जतचेच आहेत आम्ही, इथलेच.
कर्जतच्या. काय वाटतं ताई तुम्हाला?
छान वाटतं.
चांगला उपक्रम आहे. बरं बरं, तुम्ही बरं बरं, रजपूत मळ्यातल्या.
रजपूत मळ्यातले मी.
बरं, किती वाजता आला?
आत्ता आले आता 8 वाजता.
बरं, दर्शनाला किती वेळ लागला?
जा लगेच छान झालं दर्शन.
बरं, आपण जर पाहिलं तर हे चंद्रकांत मुळे साहेब आहेत आणि धसे काका आहेत. हे दोघंही कर्जतमध्ये जिल्हा परिषदच्या इंजिनिअरिंग विभागामध्ये इंजिनियर होते. दोघंही वरिष्ठ पदावरून सेवानिवृत्त झालेत, परंतु कर्जतशी जोडलेली नाळ आजही ह्या सर्वांनी जपलेली आहे. दरवर्षी रथयात्रेला हे येतात, कुठेही असो कानाकोपऱ्यामधून देशाच्या त्या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची संवाद साधूया. कर्जतमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज यात्रेला आलात, काय वाटतंय?
आंतरिक समाधान वाटते. आम्ही जवळजवळ 20 वर्ष इथं नोकरी केली, बदलून गेल्यानंतर पण या एकादशीला यात्रा रथयात्रा आम्ही कुठेही असू सगळे प्रोग्राम कॅन्सल करून आम्ही कर्जतमध्ये या दिवशी गोदड महाराजांच्या दर्शनाला 100% येतो. आणि आल्यानंतर आम्हाला एक वेगळी एनर्जी मिळते, तर ती खूप दिवस टिकते.
काय वाटतं? का
आमचा जो उत्कर्ष झाला, इथं नोकरी आमची अत्यंत छान पार पडली. ही सद्गुरूंच्या गोदड महाराजांच्या कृपेनेच आमची अत्यंत उत्कृष्ट सेवा पार पडली. आणि इथं आमचं कर्जतलाही आमचं सर्व कुटुंबाचं, सर्व मुलांची शिक्षण वगैरे खूप छान झालं पुढे. ही महाराजांचीच कृपा आहे असं आम्ही समजतो. त्यामुळं प्रत्येक यात्रेच्या वेळी ती ओढ आम्हाला इथं घेऊन येते आणि इथं आल्यावर खूप समाधान वाटते आम्हाला.
अन्नछत्र मंडळ आता वेगवेगळे उपक्रम राबवतोय, वर्षभर यात्रेचं स्वरूप पाहतो. आपण जर पाहिलं तर आज दिवसभर खिचडीचं आयोजन केलंय, कसं वाटतं?
नाही, खूप छान उपक्रम, खूप छान उपक्रम.
एकदम खूप छान आहे आणि देवस्थानची सगळ्या प्रकारे डेव्हलपमेंट पण झालेली आहे. आम्ही 40 वर्षापूर्वी इथं नोकरीनिमित्त हजर झालो होतो, त्यावेळेसचा आणि आताचा काळ खूप बदलला आहे. पण खूप बदल जाणवतो आणि लोक तेवढे भाविक झाले, भाविकांचे
भाव जास्त वाढलेला दिसतो. हां, भक्ती भावना, हा अगदी अगदी
भावना धार्मिकता मोठ्या प्रमाणात
वाढलेले आहे.
अगदी.
आज ही रथयात्रा आहे, काय वाटतं? कर्जतचे रथयात्रा आहे, तुम्ही बघितली आज, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, मन भरून आले एकदम. वर्षभर वाट पाहिलेलं सार्थक झाल्यासारखं वाटतं.
दर्शनाला किती वेळ लागला काय?
1-1.5 तास लागला.
1-1.5 तासामध्ये दर्शन झालं?
हो, झालं, छान झालं.
अन्नछत्र मंडळाने अशा पद्धतीचं प्रसादाचं आयोजन केलं, काय वाटतं?
छान वाटते. दर्शनाला रांगेत उभं राहून भुकेलेले असते सगळे, मग प्रसाद घेऊन मस्त जातात घरी.
काय वाटतं ताई तुम्हाला?
चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय, भरभरून आले. हो.
कसा आहे हो सगळा कार्यक्रम कसा वाटतो?
चांगला आहे कार्यक्रम.
छान आहे.
हो.
तुम्ही कुठे राहणार?
आम्ही इथं स्वामी समर्थ मंदिर.
स्वामी समर्थ कर्जतमध्ये?
हो.
दर्शनाला किती वेळ लागला?
झालं 15-20 मिनिटं.
तुमचं लवकर झालं की बाहेर गावावरूनही मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेत आणि त्यांनी ह्या प्रसादाचा आनंद घेतला. अहिल्यानगरवरून गणेश जेवरे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru multistate cooperative urban credit society limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे Sadguru multistate cooperative urban credit society. केंद्रीय register of cooperative society, Bharat सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला 10% पर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क 02489 222577. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत.